नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत पकोडे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात ते म्हणजे हे चायनीज पकोडे. तर ते आज आपण करणार आहोत. त्याचबरोबर खाल्ली जाणारी ही शेजवान चटणी तीसुद्धा आज आपण पाहणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तर आता आवाज बघून घ्या, एकदम कुरकुरीत असा आवाज येतो ह्या पकोड्यांचा. पण हे पकोडे बनलेत कशापासनं, ते म्हणजे ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ ह्याच्यापासून हे पकोडे बनलेले आहेत. अगदी घरातल्या साहित्यात, तुम्हाला ह्याच्यातनं बाहेरनं काहीच न आणता. तर मुलांसाठी नक्कीच एकदा ह्या पद्धतीत पकोडे करून बघा. अगदी घरातल्या साहित्यात एकदम सोपी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पकोडे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे कोबी. तर इथं मी एक मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे, म्हणजे जास्त छोटासुद्धा नाही आणि जास्त मोठासुद्धा नाही. आता हा कोबी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी कट करून घेत आहे, पण मी हा संपूर्ण कोबी वापरणार नाही, ह्याच्यातला अर्धाच कोबी वापरणार आहे. कोबी आपल्याला आता बारीक बारीक पातळ असा चिरून घ्यायचा आहे, मोठा ठेवायचा नाही, नाहीतर तो पकोड्यांमध्ये राहतो आणि कचकच असा लागतो. त्याच्यामुळे होता होईल एवढा पातळ असा कोबी चिरून घ्यायचा. बघू शकता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल. मग तुम्हाला सुरुवातीलाच विचारते की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे पुढील असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्यामुळे आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर बघा पातळ पातळ असा कोबी चिरलेला आहे, पण लांब भरपूरच आहे, म्हणून मग ह्याच्या मधीतनं परत एकदा मी कट मारत आहे, म्हणजे कोबी हा आपला बारीक बारीक असा होईल. त्यामुळे इथं कोबी आपल्याला असा बारीक चिरून घ्यायचा आहे, खूपच मोठा होतोय म्हणून. तर इथं मी परत मधीतनं कट मारलेत आणि कोबी बारीक असा चिरलेला आहे. तर आता चिरलेला कोबी आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचा कोबीसुद्धा मी चिरून घेत आहे. आता इथे सगळा कोबी चिरलेला आहे आणि दोन भागामध्ये केला आहे. बघा, एक मोठ्या भांड्यामध्ये केला आहे तो पकोड्यांसाठी आणि छोट्या वाटीमधला तो शेजवान चटणीसाठी असा कोबी वापरणार आहे. तर सुरुवातीला आपण शेजवान चटणी करूया. त्यासाठी वाटीमध्ये मी बारीक चिरलेला कोबी घेतला आहे, तो म्हणजे अर्धी वाटी बास होतो आपल्याला. तर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. मिक्सरला पाणी न घालता आपल्याला भरडच असा वाटून घ्यायचा आहे. बघा बरं, कितीही आपण बारीक चिरला तर मोठे मोठे तुकडे राहतात, मग ते शेजवान चटणीमध्ये व्यवस्थित लागत नाहीत. त्याच्यामुळे इथं मी मिक्सरला थोडंसं फिरवून घेतले. तुमच्याकडे जर चॉपर वगैरे असेल त्यांनी केलात तरीसुद्धा चालेल. तर बघा छान बारीक असा कोबी चिरून घेतलाय. तुम्हाला जर शेजवान चटणी आणखीन जास्त करायची असेल तर कोबीचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तर आत्ता शेजवान चटणी आपण करायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, एक पळी तेल घातलं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, ती म्हणजे 1 चमचा आणि 1 चमचा इथं घातलेला आहे ते म्हणजे कुटलेली मिरची, म्हणजे मिक्सरला मिरची बारीक करून घेतली ती घातले. तुम्ही अद्रक, लसूण, हिरवी मिरची ह्यांची एकत्र पेस्ट केला तरीसुद्धा चालेल. तर याचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे मध्यम आचेवरती. नंतर आपण जो कोबी बारीक केला होता मिक्सरला ना, तो आपल्याला कोबी घालायचा आहे आणि तो कोबीसुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. सेम जशी आपण चायनीज सेंटरमधनं जी शेजवान चटणी आणतो ना, अगदी तशी असते, टेस्ट म्हणालात तर तशीच.
आणि टेक्स्चर म्हणाल तर तशीच होते. एकदा ह्या पद्धतीत तुम्ही खरंच चटणी करून बघा. तर इथं बघा मी काय घातलं, 2 चमचे सोया सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस आणि 1 चमचा टॅमॅटो केचप घातलेला आहे. इथं व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, झालाच नाही आहे, त्याच्यामुळे सॉरी, पण इथं मी तुम्हाला सांगितलेलं आहे काय काय घालायचं ते. सोया सॉस जरा थोडंसं जास्त टाकलं कारण चटणीला कलर खूप छान येतो आणि टेस्टसुद्धा खूप भारी लागते. आता हे चांगलं मध्यम आचेवरती एखादा मिनिटभर परतून घेतलं. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी इथं मी अर्धा ग्लास इतकं पाणी घालत आहे. तुम्हाला जर चटणी जास्त क्वांटिटीमध्ये करायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर इथं तर मी चटणी थोडीच करत आहे. नंतर आता ह्या चटणीला कलर छान यावा, जशी चायनीज सेंटरवर मिळते तशी चटणी आपण करणार आहोत. त्याच्यासाठी टाकायचं आपल्याला फूड कलर. तर इथं मी टॅमॅटो लाल कलर जो असतो ना तो थोडासा पाव चम्मचला पण कमी इतका घातलेला आहे. नंतर चवीनुसार मीठ आणि हे बघा हे मी चमच्यामध्ये दाखवते ते आहे अजिनोमोटो. ते फक्त आपल्याला थोडंसं टाकायचं आहे, ते जास्त खायचं नसतं, फक्त टेस्ट यावी जसं चायनीज सेंटरवर भेटतं शेजवान चटणी तशी होण्यासाठी इथं मी थोडंसं अजिनोमोटो घातलेला आहे. तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालेल. नंतर एका वाटीमध्ये बघा 1.5 चमचा इतका कॉर्नफ्लॉवर घेतला आणि पाणी घातलं आणि ह्याची स्लरी केलेली आहे. गुटळ्या होतात त्याच्यामुळे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता ही स्लरी अगोदर करून ठेवायची नाही, जेव्हा पाण्याला आपल्या ह्या उकळी येते तेव्हाच आपल्याला करून घालायची आहे. तर पाण्याला उकळी यायला लागले तेव्हा मी स्लरी त्याच्यामध्ये घालून छान असं मिक्स करून घेतलं. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे बघू शकता, आणि छान असं मिक्स करायचं. बघा वाव कलर काय छान आलेला आहे. सेम चायनीजवर सेंटरवर भेटते तशीच चटणी होते, एकदा खरंच करून बघा. आता झाकण ठेवून आपण 2 मिनटं शिजवून घेणार आहोत. बघा झाकण ठेवलं, मध्यम आचेवरती छान चटणी शिजलेली आहे, उकळी आले, टेक्स्चर बघा आणि कलर बघा आणि चवसुद्धा अगदी तशीच लागते आणि पकोड्यांसोबत खायला एक नंबर अशी ही चटणी लागते. इथं आपली शेजवान चटणी तयार झाली. आता आपण पकोडे करायचे ते पाहूयात. तर इथं मी कोबी तर बारीक चिरून घेतलेलाच आहे. तर ह्याच्यामध्ये पिठं कुठली घालायची आहेत ते बघा. तर इथं मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यातलं अर्धी वाटी इतकं ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. नंतर इथं मी 1 छोटी वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं, ती 1 छोटी वाटीमधलं अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. नंतर ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट ती म्हणजे 1 चमचा घालत आहे. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर वाढवू शकता. नंतर 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. पाव चमच इतका थोडासा खाण्याचा कलर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि लाल तिखटसुद्धा कमी घातलेलं आहे, कारण हिरवी मिरची घातलेलीच आहे. पण लाल तिखटनी पकोडे चवीला खूप भारी लागतात. आता हे सगळे सुके जिन्नस आपल्याला सुरुवातीला मिक्स करायचे. तर बघा जेव्हा आपण बाहेरचे पकोडे खातो का नाही त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हे पीठ वापरले जातात, पण आज आपण ते वापरणार नाही आहोत. घरातलं ज्वारीचं गव्हाचं पीठ हे वापरून पकोडे करणार आहोत. बाहेर जेव्हा पकोडे भेटतात ते कुरकुरीतपणासाठी कॉर्नफ्लॉवर वापरतात, तर तिथं आपण ज्वारीचं पीठ वापरणार आहोत आणि जिथं मैद्याचं पीठ वापरतात तिथं आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आणि हे मुलांना घरची पीठं वापरल्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. ही पीठं आपल्या घरी अवेलेबल असतातच असतात. ती पीठं वापरून तुम्ही एक कोबीचा गड्डा आणलात तर सगळ्यांना पुरेल आणि एकदम पौष्टिक हेल्दी असे आपले कुरकुरीत पकोडे होतात.
एकदा तुम्ही खरंच या पद्धतीत करून बघा, तुम्हाला कोणीही बोलणार नाही की तुम्ही ह्या ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ वापरून पकोडे केलेले आहेत. अगदी टेस्ट म्हणालात तर बाहेरनं पकोडे आणतात त्याच्यापेक्षा अगदी जास्त टेस्टी लागतात. खरंच तुम्ही एकदा करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल खरंच ह्याची टेस्ट खूप भारी आहे. तर बघा, पाणी आपल्याला जास्त वतायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं वतायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये सोडा वगैरे अजिबात घालायचा नाही, हे कायम लक्षात घ्या. तर आता आपल्याला कुरकुरीत क्रिस्पीपणा पकोड्यांना येण्यासाठी बघा ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे, ते म्हणजे पोहे खायचे 2 चमचे गरम तेल ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तेल घातल्यानंतर हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीत मस्त असं पीठ मळायचं. हे पीठ मळून उशीर ठेवायचं नाही, कारण ह्याच्यामध्ये मीठ वगैरे आपण घातल्यामुळे हे पीठ ना बॅटर पातळ होतं, मग आपल्याला पकोडे सोडायला येत नाहीत, पकोड्यांना आकार चांगला येत नाही, म्हणून हे पीठ मळल्या मळल्याच आपल्याला पकोडे करायचे आहेत. तर बघा पकोड्यांचं पीठ ह्या टाईपचं मळलेलं आहे. तर आता आपण लगेच पकोडे करायला घेणार आहोत. तर बघा असं हातामध्ये थोडं थोडं बॅटर घेऊन तेलामध्ये गरम गरम सोडायचे आहेत. तर आता बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलंच होतं. तर छान तेल गरम झाल्यावरच आपल्याला ह्याच्यामध्ये पकोडे सोडायचे आहेत. बघा गॅस हा मध्यम ठेवलेला आहे सुरुवातीला, तेल चांगलं गरम झालंय. मग आता आपल्याला छोटे छोटे असे पकोडे सोडायचे आहेत. तुम्हाला जर मोठे आवडत असेल तर मोठे सोडलात तरीसुद्धा चालेल, पण असे छोटे छोटे पकोडे दिसायला छान लागतात, मुलांना खायलासुद्धा खूप आवडतात आणि हे लवकर तळलेसुद्धा जातात असे छोटे छोटे सोडल्यामुळे. आता इथे मी बघा कढईभर असे पसरवत आहे. जेवढी तुमच्याकडे कढईमध्ये जागा आहे तेवढे तुम्ही पकोडे घालू शकता. गॅसची आच बघा सुरुवातीला फास्ट ठेवायची आपल्याला आणि नंतर कुरकुरीतपणा येण्यासाठी बारीक गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. तर बघा एखादा मिनिट तेलामध्ये हे पकोडे सेट झाले की मग आपल्याला ह्यांची बाजू चेंज करायची आहे. तर बघू शकता, तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, कलर बघू शकता किती छान आलेला आहे पकोड्यांना. तर तुम्ही म्हणाल ज्वारीचं पीठ गव्हाचं पीठ वापरून हे पकोडे हेल्दी तरी केले, पण कलर कशाला टाकला असं म्हणाल, पण कलर टाकल्याशिवाय आपल्या पकोड्यांना कलरच आला नसता, म्हणून इथं मी थोडासा फूड कलर ह्या बॅटरमध्ये घातलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल नाही घातला तरी चालेल. तर बघा मध्यम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत हे पकोडे तळून घेतलेले आहेत. मग आता आपण तेलाच्या बाहेर काढणार आहोत. आता ह्या पद्धतीने बाकीचे सुद्धा पकोडे आहेत ना ते सुद्धा आपल्याला असेच सोडून तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथे सगळेच पकोडे करून झालेले आहेत. बघा अगदी चायनीज सेंटरवर भेटतात तसेच इथे आपले पकोडे झालेले आहेत. कलरसुद्धा अगदी तसाच आलेला आहे आणि त्याचसोबत आपण केलेले आहे शेजवान चटणी, अगदी त्याच पद्धतीची त्याच टेस्टची आहे. त्याच्यामुळे खरंच तुम्ही एकदा करून बघा आणि ह्या चटणीसोबत पकोडे खायला एक नंबर लागतात. आता तुम्ही आवाज बघून घ्या, एकदम कुरकुरीत झालेत का नाही बघू शकता आवाज. तर तुम्हाला वाटायचे ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ ह्याचे पकोडे, अहो एकदा करून तर बघा, नेहमी या पद्धतीत पकोडे कराल, एवढी टेस्ट भारी लागते आणि कुरकुरीत म्हणाल तर तुम्ही आवाज तर ऐकला. आवडली का आजची रेसिपी? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.